ताईने खास करून बहिणीसाठी बिर्याणी आणलेली आहे. ताई, कुठली व्हेज बिर्याणी आहे?
दोन्ही आहे, चिकन पण आहे आणि व्हेज पण आहे.
दोन्ही 50 पर्यंत. हा, 50 मोठी करू आपण, 50 मोठी करू आपण. हा आहे ना आम्ही. नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जो आतापर्यंत तुम्ही मला प्रेम दिलाय, 2200 सबस्क्राईब झालेलं आहे. तर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्यापर्यंत अजून नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत राहील. मला वेळ नसतो कामाच्या ह्याच्यातनं भेटत, तरी मी व्हिडिओ काढत असतो. आणि आज मी खास करून जाणार आहे दहिसरला, म्हणजे आपली बहीण आहे, मोठी बहीण म्हणजे आपली मेहुणी आहे. काही गोष्टी असतील नवरा बायकोच्या भांडणामध्ये, छोट्या छोट्या गोष्टी असतील, ते आपण नक्कीच त्या ताईला फोन करून सांगतो. आपल्या आईसारखी ती एक बहीण आहे मोठी. तर आज त्यांची आज अॅनिव्हर्सरी आहे. ताईला आणि साडूला आज आपण अॅनिव्हर्सरी शुभेच्छा देण्यासाठी चाललोय. चला, शॉर्टकट रस्त्यातनं जाऊ, आपला खिडकालीमधनं, उत्तर शिवमधनं डायरेक्टली आपण तिकडे दहिसरला जाऊ. कसा आता या टायमात ट्रॅफिक असेल. पोचू 2 मिनिटातच ताईच्या इथे. समोरच दिसतोय ताईचं घर. चला जाऊ आता. बाकीचे पण पाहुणे आल्यात आणि आपली फॅमिली पहिलेच ऑलरेडी अगोदरच गेले. प्रमोद भाऊजी आल्यात आपले, प्रमोद भाऊजी. आपण पोहोचलोय ताईकडे आणि सर्व फोटोशूट चालू आहे. हा विशाल फोटोग्राफर बघू शकता. हे दोन यांचे मुलं आवरा टाइमपास झालेला आहे. फेका फेका ना, मारा ना मारा. तर दुसरा कुठं? Happy anniversary. हे जरा पोरांदो, जरा तिकडे कोणी.
अगर दुपट्टा संभालना नहीं आता तो उठते क्यों हो?
जी, वैसे आप यहाँ वेटर का
सनी नाही लागतं फोन चालू.
चला तुमचा ह्यो आज अॅनिव्हर्सरी करायचा, मला पण आयडिया नव्हती, आम्ही डायरेक्टली सरप्राईज द्यायसाठी आलतो तुम्हाला.
अचानक ते मामा मावशीच्या मुली, मावशी आली, आई सा छोटी कल्पी गौरी सगळी आली. मला सरप्राईज भेटलं भाऊ 4:30 वाजता.
माहित तुम्हाला पण माहित नव्हता.
मला पण माहित नव्हतं, मी आपली झोपलेली. ते विशाल आल्यावर तर मम्मा माझा हात दुखते.
हा
मी पटकन धावत हॉलमध्ये आली तर बघता इथं सगळी सरप्राईज करतोय.
चला नक्कीच तुम्हाला सरप्राईज भेटला.
आता मलाच माहित नव्हतं.
त्यात असा जरा अचानकच प्लॅन होतं, कधी पण प्लॅन करून कधी होत नाही.
हा, तर मस्त सरप्राईज भेटला.
तरी तुमच्या मावशी मामाची मुलगी तशीच अजून त्यांनी बिर्याणी आणि काय आणलं ताईनी?
बिर्याणी आणि तिने पावभाजी आणली, शेवीची खीर राहिली, शेवीची खीर पण आणली तिने.
पावभाजी आणले. हा का, चालेल चालेल चालेल. नाही दिसत हा बरोबर. विशाल दुसरे कोणते?
दोघांसाठी थांबलेले, यांच्यासाठी केक कापा थांबलेले, अर्धा तास यांच्यासाठी वेट केला. नाही होतं माहिती हो, टाइमपास होतं. नितीन पाणी आणले का बरोबर? हा हा, मम्मीला घ्या रे, मम्मीला घ्या.
बघू शकता तुम्ही, ताईचे भाचे पण आल्यात आणि तसा मुलं आहेत ऋतिक, अक्षय, सनी, विशाल. या ताई, काय मग आज तुमच्या लग्नाला 25 वर्ष कंप्लीट झाल्यात, कसं वाटलं तुम्हाला? एकदम प्रवास कसा गेला तुमचा? खूप छान वाटला ना? 50 पर्यंत. हा 50 मोठी करू आपण, 50 मोठी करू आपण. हा आहे ना, आम्ही आहे, आम्ही ना कुठे जाणार. हा नक्की काढू काढू आपण. ताईने खास करून बहिणीसाठी बिर्याणी आणलेली आहे. ताई कुठली व्हेज बिर्याणी आहे?
दोन्ही आहे, चिकन पण आहे आणि व्हेज पण आहे.
दोन्ही आहे का? आजची रेसिपी. दीदी मला दे ना बोलून, इकडे बघ, दे मला दे, मामाला नाही देत, दे ना.
दे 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 ते परत देतील तुला.
दादा कुठे आहे? दादा तुम्हाला नाही देत बोलून, दे ना, दे लवकर दे, दे आपण परत दुसरा घेऊ.
दे परत देतील बघ, दे परत देतील ते.
नाही ए भांजे मिला अभी. भांजे क्या बोल सकते हैं मामा के ब्लॉग में?
सब्सक्राइबर बढ़ना चाहिए यार, सब्सक्राइब करो.
बढ़ेगा ना बेटा, बस क्या भांजे बढ़ेगा ना. अभी तो वैसे ही अपना 2200 हो गया है, बहुत फास्ट हो गया ना.
फिर गणपति का व्लॉग.
हाँ गणपति का ब्लॉग देखा रहेगा प्रत्युष ने, मेरा ब्लॉग एक बार ना प्रत्युष ने कंप्लीट किया था. एक किस्सा बता तुम लोग को. मी ना यांच्या घरी गेलतो गणपतीला. हा माझा भाचा आहे, आमच्या ताईचा म्हणजे मिसेसच्या मावशीच्या मुलीचा मुलगा दिव्याचा. यांच्या घरी गणपतीला गेलेलो. तर तिकडे ना मला नवीन नवीन ब्लॉग काढताना असं थोडा हे वाटत होता, तसा लाज वाटत होती थोडी नवीन नवीन. तर मी प्रत्युषला सांगितलं, प्रत्युष तू मला माझा ब्लॉग रेडी करून दे. आणि प्रत्युषने ना माझा ब्लॉग कंप्लीट करून दे. आणि प्रत्युष तुला पण आवडतं ना ब्लॉग बनवायला, आणि तू पण बनवशील ना?
गोविंद.
बनू ना, बनू ना. All the best.
बोलले ना तुम्ही बनशील ना.
बनू बनू. अरे वाटतं इकडं आलं ना ताई, तिथं मस्त खेळा बिलाला जाम मजा येते. सगळे आता सगळे भांजे गँग आपली, भाऊजीसा पण आहेत. फुल मजा येईल आज. इकडं बाहेर मस्त खेळलो आम्ही क्रिकेट विकेट. भाऊजी, हो चेतन भाऊजी, इकडे इकडे बघा. हा, इकडे इकडे बघू ना. चेतन भाऊजी, ॲप दाखवा. हा हा, असं नाही ना. दाखवा दाखवा दाखवा.
इकडे खाण्यावर जोर घेतलेले.
बघू शकता, पहिले पावभाजी आहे, नंतर जेवाची सोय आहे. बसता बसता. भाऊजी, काय दोनच पाव घेतले, घ्यावा ना. खावा खावा. भरू का? हा, खावा ना. काय करतो मी? घेतो घेतो, मी घेतो घेतो घेतो. हो, घेतो घेतो, मी घेतो. तुला काय पाहिजे? पाव पाहिजे, भाजी? तुम्हाला पाव नाही दिला का अजून? काय पाहिजे? लिंबू पाहिजे तुला? प्रतोष, ए गौरी, थांब ना. परी, ए परी, काय आणलं रे? कोणाचा आहे फुगा? फुगा आहे. सनी, दे याला बलून. तो आपण कुठे गेलो? राईट कुठली ती? तो आपला काय विशाल कॉकटेल ना. एवढं आता ज्यूस टाकले ना आपण याच्यान, जंगल ज्यूस. आणि जंगल ज्यूस तुम्ही बघू शकताय. आणि कोक कुठे आहे? इकडे कोक आहे ना. या बाटल्या पण नाही टाकल्या आम्ही, असं तुम्हाला वाटेल, पण या खाली बाटल्या जात. तर आपण ट्राय करू. चला मित्रांनो, आता आपण ब्लॉग एंड करणार आहे आणि आता आपण निघालो घरी जायला. 1:30 वाजले आणि आपली फॅमिली थांबणार आहेत वस्तीला. ते सर्व ताईस आहेत म्हणून आता सगळी थांबतील ना. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग? नक्कीच आवडला असेल तर आपल्या चॅनलला परत एकदा सांगतो, सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. चला गाईज, बाय बाय.